लोटून बाल्या आलेत आज रानात ना. काल आलं ना? होय लोट्या लोटबा लोटबा बाल्या शी करतोय शी करतोय कर. हो बोलो बाल्या ये चल चल जायचं उठ यो चल चले ये ये बोले ये चला या चला. ओम हाय हरी चल ए बुजावली चल चला रे चल हे इकडे ये. हो हो बघ चल चल. हा बघ पोट्या लक्ष्मा ओ लक्ष्मा ये चला ए चल ये पार्वती ही बघा पार्वती जा. आता सीझनला त्यांना कमी खायला असतो, पण आहे टुमटुमीत आहेत दोघी टुमटुमीत आहेत. मामा आलाय ना आज, मामा आलाय. ओ लक्ष्मीबाई हो हो थांबली. जा जा पार्वते पार्वते जा चाल. पार्वतीबाई लक्ष्मीबाई चाल. हल हा हट सरी चलो. चाल हा चल. आपण आपण रामकृष्ण हरी. हा
पाणी झालंय का नाही बघ ना पहिला.
अरे संकू कधी आला?
सकाळी. चल चला. हा चल चल. सावकाश. हे बरी बरी हो हो गेली खाली. लक्ष्मा तिकडे कुठं जातेस? चल हल बाल्या ओ बाल्या हट सर हुट हुट हुट. रोज सकाळच्या अशा गुरं लावायची. मी गावाला असताना रोज यायचो, कोंडीत घेऊन जायचो गुरं. बोंडा आलेत, बोंडा खाऊ दे तिला, बोंड बोंड खाऊ दे तिला, देसा बोट. काजू घ्या आपण, काजू भेटले बघ. का खा तो बघ बोंड नको तिला. हे काजूचं झाड आहे, ह्याच्यावर ते काजू नेले होते. चल लक्ष्मा तिकडे कुठे गेलेस? ये जा.
बारका असो कुठे गेला?
येतोय पुढे आहे का?
गेला पुढे.
पांढरा. हो लक्ष्मा काय ऐकत नाही. बॉन्ड खा बघ, बॉन्ड खा धर. हो हो माझ्याकडे द्या. ती हा खाबूड ती खाईल पटकन. खाल्लं ना. ए यो खाते कशी. चल चल. हे काजू झाड आहे, आलेत बऱ्यापैकी त्याच्यावर. जा. करवंद आली काय? अजून करवंद आलेली नाहीत चांगली. आळू पण नाही, करवंद पण नाही आलेत, बारीक बारीक आहेत करवंद. हे बघ त्याच्यावर करवंद बारीक आहेत. हे बघ. सुरुवात झाली आता. जा. सुंदर अशी कौलारू घर गावाकडची. बघताय, हे आमचं घर वरचं, खाली काकाचं आमच्या मोठं घर, बाबांचं घर. गाईंना फुलं नेतो खायला. पप्पांनी फुलं घेऊन गेले गाईंना घालाय. गाई खातात फुलं. वाड्यात गाई आहेत फक्त. दोन गाई आहेत ह्या. आणि हा टिंकूजी आहे, टिंकू.